मित्र, यांच्या पाठोपाठ मोठं नाव दुसरं जे आहे, जे भाजपबरोबर आहे, ते आहे हर्षवर्धन पाटलांचं. तुम्ही जर गेल्या 15 दिवसातले हर्षवर्धन पाटलांचे वेगवेगळे इंटरव्ह्यूज जर बघाल तर तुमच्या असं लक्षात येईल की हर्षवर्धन पाटील हे भाजपवर नाराज आहेत. ते उघडपणे नाराजी व्यक्त करतायत. देवेंद्र फडणवीसांनी आपल्याला दिलेला शब्द पाळला नाही असं ते जाहीरपणे सांगतायत. परिस्थिती हाताबाहेर गेल्यावरच त्यांच्यासारखा ज्येष्ठ नेता हर्षवर्धन पाटील हे काही छोटे मोठे नेते नाही आहेत. हे अनेक वर्ष, जवळजवळ 10 वर्ष संसदीय कार्यमंत्री होती महाराष्ट्राचे. भावी मुख्यमंत्र्यांमध्ये त्यांचं नाव घेतलं जात होतं. 2019ला ते भाजपमध्ये गेले. ते का गेले, कसे गेले याची वेगवेगळी चर्चा आहे, त्याची मी चर्चा आता करत नाही. पण ईडीच्या भीतीमुळे गेले असंही म्हटलं जातं, ज्याचा हर्षवर्धन पाटील पूर्णपणे इन्कार करतात. पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की त्यांना देवेंद्र फडणवीसांनी घेतलं आपल्याबरोबर, पण त्यांचा काही फायदा करून घेतला नाही, त्यांच्या अनुभवाचा काही फायदा करून घेतला नाही. राष्ट्रीय पातळीवरच्या साखर संस्थेचं अध्यक्षपद त्यांना जरूर दिलं, पण राजकारणात त्यांचा काही उपयोग करून घेतला नाही. त्यांना विधान परिषदेची आमदारकी दिली नाही, कारण 2019ला त्यांचा पराभव झाला होता. अजित पवारांच्या दत्ता भरणेंनी त्यांचा पराभव केला होता. आणि यावेळेलाही इंदापूर मतदारसंघातून जो पूर्वापार हर्षवर्धन पाटलांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा मतदारसंघ आहे, तिथून दत्ता भरणेंनाच तिकीट मिळेल असं अजित पवारांनी तिथे जाऊन जाहीर केलं होतं, मेळावा घेऊन जाहीर केलं होतं. आपल्या सर्व सिटिंग आमदारांना तिकीट मिळणार असं अजित पवारांनी जाहीर केलं. त्यामुळे हर्षवर्धन पाटील दुखवले गेले. आपल्याला देवेंद्र फडणवीसांनी मी अजित पवारांना समजवतो असं सांगितलं होतं, पण तसं काही केलेलं नाही. त्यामुळे आता आपल्यावर आपल्या कार्यकर्त्यांचा दबाव आहे. आपल्याला निवडणूक तर लढवावीच लागणार. अजित पवारांचा कॅन्डिडेट आला म्हणून निवडणूक लढवणार नाही असं होणार नाही, निवडणूक तर लढवावीच लागणार. माझ्या घराण्याचा घराघरात संबंध आहे हे लक्षात, असं त्यांनी सांगितलेलं आहे. घराघरात संबंध आहे आणि या लोकांचा माझ्यावर दबाव आहे, त्यामुळे निवडणूक लढवावी लागणार हे त्यांनी जाहीर केलेलं आहे. जर भाजपचं तिकीट मिळालं नाही तर ते हातात तुतारी घेतील आणि शरद पवारांबरोबर येतील अशी शक्यता आहे. अजून त्यांनी फायनल निर्णय घेतलेला नाही, लक्षात ठेवा. एक मिनिट थांबा जरा. अजून त्यांनी फायनल निर्णय घेतलेला नाही आहे, परंतु जर भाजपने त्यांची अपेक्षा पूर्ण केली नाही तर तेही तुतारी हातात घेतील आणि इंदापूरला तुतारीने अजित पवारांच्या उमेदवाराचा मुकाबला केला. अनेक अनेक नावं.